आकाशवाणी आमदार निवास या ठिकाणी पहाटे 5 वाजता आग लागली होती. आमदार निवास येथील रूम नंबर 313 मध्ये आग लागली होती आणि एसी मधून आग लागल्याची माहिती सध्या मिळतीये. अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आलेली आहे. मुंबईतून बातमी. आकाशवाणी आमदार निवास या ठिकाणी पहाटे 5 वाजता आग लागल्याची घटना घडली होती. आमदार निवास येथील रूम नंबर 313 मध्ये ही आग लागली होती. एसी मधून आग लागल्याची माहिती मिळतेय. तर अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचलेला आहे आणि परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यात आलंय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, आपण आहोत आकाशवाणीचं जे आमदार निवास आहे त्या ठिकाणी आपण आहोत आणि याच ठिकाणी सकाळी 5 ते 5:15च्या सुमारास जी आहे तिसऱ्या माळ्यावर आग लागली होती. 313 क्रमांकची जी रूम आहे त्या रूममध्ये जी आहे आग लागली होती आणि असं सांगण्यात येत आहे की ही जी आग आहे ही शॉर्ट सर्किटमुळे लागली होती, एसीलाही आग लागली होती असं सांगण्यात येत आहे. आपल्याला माहिती आहे आमदार निवास हे आहे, महाराष्ट्रातून अनेक आमदार, त्यांचे कार्यकर्ते असतील किंवा त्यांचे सचिव असतील, अशी सगळी लोकं जी आहेत या ठिकाणी वस्तीसाठी जी आहेत येत असतात. आपण बघू शकतो बाजूलाच मंत्रालय देखील आहे आणि याच ठिकाणी ही आग जी आहे ती लागली होती.
जी
आपल्यासोबत बोलण्यासाठी काही प्रत्यक्षदर्शी देखील आहे तिकडनं. दादा, काय सांगाल, आग लागली होती, नेमकं काय घडलं होतं?
काहीच नाही, इंडोरमधून आगाचे गोळे पडले खाली. खाली गादी होती, त्याच्यावर आम्ही झोपलेलो होतो आणि त्यानंतर आमच्या मित्रांनी उठवलं आम्हाला. ते आगीचे गोळे त्यांच्याजवळ पडले होते. त्यांनी उठवल्याच्या नंतर आम्ही उठलो आणि इथं यांच्या स्टाफला सांगितलं. त्यानंतर त्यांनी फायर ब्रिगेडला कॉल केला. फायर ब्रिगेड आली आणि त्यांनी ती आग विझवून टाकली. याच्यामध्ये आमचे फक्त डॉक्युमेंट वगैरे थोडेफार जळाले, कपडे वगैरे जळाले, बाकी काही असं काही हे नाही झालं नुकसान वगैरे.
तुम्ही कुठून आलेला आहात, कुठला मतदारसंघ आहे आपला, आमदार कोण आहेत आपले?
नाही, ते जाऊ द्या ना, इथलं कशाला इथलं.
अच्छा, तर आपण बघू शकतो रूममध्ये जे लोक होते ते होते आपल्यासोबत बोलण्यासाठी, त्यांचे डॉक्युमेंट जळालेले आहेत, गादीवर जी आहे गादी देखील जळालेली आहे अशी माहिती मिळत आहे. खरं तर आकाशवाणी केंद्र आहे हे आणि याच ठिकाणी अनेक लोक जे आहेत ते येत असतात या ठिकाणी आणि अशी देखील तक्रार या ठिकाणी मिळत आहे की रूममध्ये समजा कोणी असेल किंवा नसेल तरी AC असेल, लाईट असेल, TV असेल, हे सतत सातत्याने चालूच ठेवत असतात आणि त्यामुळे हा शॉर्ट सर्किट झाल्याची माहिती जी आहे ती मिळत आहे. मुंबईतील आकाशवाणी केंद्र आमदार निवास आणि याच ठिकाणी जे आहे आग जी आहे सकाळी लागली होती आणि आग विझवण्याला अग्निशमन दलाला यश जो आहे तो देखील मिळाला होता आणि थेट जे त्या रूममध्ये होते त्यांच्यासोबत आपण बातचीत केली आणि नेमकं समजलेलं आहे की झालं काय होतं आणि त्यांचं नुकसान देखील काय झालेलं आहे या आमदार निवासमध्ये हे देखील आपल्याला कळलेलं आहे.
जी
प्रज्ञा.
जी, धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.